ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात आपल्या या चॅनलवर तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे एकदम फास्ट मी तुम्हाला अपडेट देत असतो. आणि बघा, आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नसेल की जर चारचाकी असेल तर फॉर्म रद्द होणे सुरू झालं आहे का, आणि जर रद्द व्हायला सुरुवात झाली असेल तर कधीपासून सुरू झालेले आहे. त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन सांगतो आहे, जर समजा तुमच्याकडे एकेकाळी गाडी होती तर त्याचा काही जर आम्हाला लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मला अडचण आली किंवा रद्द झालेला असेल तर त्यावेळेस काय करायचं, किंवा आमच्याकडे आता गाडी नाही तर त्यावेळेस काय करायचं, याचा उपाय पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण पटपट पटपट जरा गोष्टी सांगतो. पहिला तर मुद्दा लक्षात ठेवा, तुमच्याकडे चार चाकी आहे का? जर तुमच्याकडे चार चाकी असेल तर तुमचा रद्द अर्ज जो आहे तो रद्द होतो का किंवा झाला का, तर उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच देऊन टाकतो आहे. जर चार चाकी असेल तर अर्ज रद्द होणे सुरू झालेलं आहे. क्लिअर करतोय सर्वांना, जर तुमच्याकडे चार चाकी असेल तर लाडकी बहीण योजनेचे अर्ज रद्द होणे सुरू झालेलं आहे. जसं की बघा, तुम्हाला समजा लाभ मिळत होता, जुलैपासून मिळाला, ऑगस्टपासून मिळाला, ऑक्टोबरपासून मिळाला, परंतु अशा प्रकारचा लाभ आता पुढे मिळणं बंद झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंद म्हणजे कुणाला, ज्यांच्याकडे चारचाकी आहे त्यांनाच. आता त्याच्यामध्ये पण एक मुद्दा असतो, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना वाटतं की सर मी ladki bahin आहे आणि मला या योजनेचा लाभ मिळत आहे, माझ्या नावावर गाडी नाही आहे. परंतु तुमच्या सदस्य, तुमच्या कुटुंबामध्ये समजा दोन चार सदस्य आहेत आणि त्या सदस्यापैकी एकाच्या नावावर जरी गाडी असेल फोर व्हीलर, तर मात्र तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो रद्द होण्यापासून कोणी वाचू शकणार नाही, अर्ज रद्द होईल तशा वेळेस. आणि ही खरंच अट होती का, मूळ अर्जाम मूळ जी आरमध्ये काय आहे, असं जर झालं तर काय करायचं, रिसबमिट करायचं ऑप्शन मिळेल का वगैरे सर्व गोष्टींचे सर्व उत्तरे यापेक्षा बेटर व्हिडिओ तुम्हाला कुठेही आढळणार नाही. पहिला मुद्दा की काय करावे म्हणजे जे आहे मला परत लाभ सुरू होणार, याचं पण मी उत्तर देणार आहे. बघा, पहिला मुद्दा घेऊयात आपण, एक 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 मुद्दे घेऊयात आपण. मला तर पहिला प्रश्न तुम्हाला हा सांगायचा आहे की जे चार चाकी चार चाकी चार चाकी जो काही नियम आहे तर हा नियम मूळ जी आरमध्ये होता का, तर त्याचं उत्तर आहे हो. बघा तिथे काय लिहिलेलं आहे बघा, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे. आता चार चाकी वाहन म्हणजे फक्त त्यामध्ये एक गोष्ट अपवाद आहे. अपवाद काय की ट्रॅक्टर वगळून ट्रॅक्टरला चारचाकी वाहनामध्ये कन्सिडर केलं चाललं नाही, कारण की ते शेतकऱ्यांच्या उपयोगी असणारी वाहन आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्या कुटुंबातील, बघा त्यांच्या नावावर नाही, म्हणजे समजा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात आणि तुमच्या नावावरच जर गाडी असेल तरच तुम्हाला लाभ मिळणार नाही असं नाही. जर समजा तुमच्या नावावर जरी नसेल आणि तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर असेल, म्हणजे रेशन कार्डवर जे नाव असतात सदस्याचे कुटुंबाचे, तर त्यांच्यापैकी एकाच्या जरी नावावर असेल तरीही तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की ही माहिती सरकारला कुठून मिळणार आहे, आम्हाला मागे तर आलेत, तर मग तेच सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. बघा की त्यांच्या कुटुंबातील म्हणजे ज्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये चारचाकी कोणत्याही सदस्याच्या नावावर असेल, नावावर जर नोंदणीकृत असली असली तर समजायचा फॉर्म रद्द होणार. ही आहे मूळ जी आरमधली नंबर सातची आट किंवा शर्त, नंबर सातला असलेली ही शर्त होती आणि या शर्तमध्ये शर्तीमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे चार चाकी चालणार नाही, फक्त ट्रॅक्टर वगळून. आता एक एक मुद्दा, एकेकाळी सर आम्हाला चारचाकीमुळे जे आमचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता का, म्हणजे सॉरी एकेकाळी आम्हाला चारचाकी असून पण आमचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता, म्हणजे मंजूर झाला होता, परंतु आता सर आमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल का? उत्तर आहे होय. बघा तुम्ही म्हणाल की बघा की तुम्ही असं पण म्हणाल मला की सर आम्हाला जानेवारीचे तर आले, तुम्हाला काय माहिती आहे जानेवारीचे पैसे आले आम्हाला, आमच्याकडे तर फोर व्हीलर पण आहे. पण असं जर झालं असेल तर येणाऱ्या टायमामध्ये मग परत अडचण येईल. आता राहिला मुद्दा की ज्यांच्याकडे ऑलरेडी त्यांना पैसे आले होते आणि आता त्यांचे पैसे येणं बंद झाले आहेत का, असं जर तुमचा जर का प्रश्न असेल किंवा तुमचे फॉर्म रिजेक्ट होणं सुरू झालं आहे का, तर त्याचं उत्तर रद्द म्हणजे रिजेक्ट म्हणजे तुमचे फॉर्म हे रद्द होणं सुरू झालेलं आहे का, असं जर उत्तर तुमचं असेल, असा जर प्रश्न असेल सॉरी प्रश्न असेल तर समजायचं तुमचा फॉर्म रद्द होणार आहे. फोर व्हीलर असेल तर फॉर्म रद्द होतो. बघा हे मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगवलं आणि सुरुवात झालेली आहे. कुणाला अडचण येणार? ज्यांच्याकडे चांगली कार आहे फोर व्हीलर, म्हणजे कोणची असो, त्यानंतर बघा कोणतीही कार असो किंवा तुमच्याकडे समजा उदाहरणासाठी एखादा टेम्पो आहे, किती चाकं आहेत त्याला? चार चाकं आहेत, साधं सिंपल. चार चाकं असलं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं लाडकी बहीण योजनेच्या जी आरमधल्या नंबर सातमधल्या अटीमध्ये सांगितलेलं आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे. आता मुद्दा तुमच्या मनामध्ये असा पण प्रश्न येतो, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना मला विचारलेला प्रश्न आहे की सर आमच्या घरी ट्रॅक्टर आहे, मग आम्हाला अडचण येईल का? तर अडचण येणार नाही. मी जसं तुम्हाला स्पष्ट सांगितलं अडचण येणार नाही कुणाला, ज्यांच्या घरी ट्रॅक्टर आहे. काय काय लाडक्या बहिणीनंतर मला पुण्यामधून विचारलं सर आमचे मिस्टर जे आहेत तर ते ऑटोरिक्षा चालवतात, आम्हाला अडचण येईल का? नाही. त्यानंतर बघा आता काय काही नंतर असं पण विचारलं सर आमच्या घरी आमच्या घरी टू व्हीलर आहे, अडचण येईल का आम्हाला? टू व्हीलर जरी असेल तरी अडचण येणार नाही, टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो किंवा फोर व्हीलर, परंतु ट्रॅक्टर या घटक या हे जे काही वाहनं दाखवलीत मी तुम्हाला एवढे, तर या अशा जर प्रकारचे तुमच्या घरी वाहनं असतील तर काळजी करायची गरज नाही. पण आता जसं की आता ह्या टू व्हीलरला ठीक आहे, अशी टू व्हीलर असेल तर ठीक आहे, पण जर अशी टू व्हीलर असेल तर काय करणार सांगा बरं? अशा टू व्हीलरला घ्यायला सात आठ लाख रुपये लागतात रेसिंगची बाईक, पण अशाही लाडक्या बहिणींना तिला दोनच चाकं आहेत बरोबर, आणि त्यांच्या घरी जर असेल तर तरी त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळतो. पण मला तुम्ही विचारा किंवा सांगा याचा प्रश्न की जर समजा यांना अडचण येणार का की ज्यांच्या घरी फोर व्हीलर तर आहे पण बिचारी त्या लाडक्या बहिणीच्या घरी फोर व्हीलर ही भंगारमध्ये पडलेली आहे, तिचं व्हॅल्युएशन हे तीस हजार पण नाही, किंवा तिला तिथून भंगारच्या दुकानापर्यंत नेण्याचा पण खर्च त्यांना ते वाटतं की जाऊ दे पडू दे तशीच ती अशी भंगारची गाय अशी त्यांची फोर व्हीलर आहे, तिचं व्हॅल्युएशनच नाही. पण तरी त्या बिचार बिचाऱ्या लाडक्या बहिणींना जर अशा गाडीमुळे जर अडचण आली तर मग किती वाईट गोष्ट आहे, बरोबर? म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य फोर व्हीलर, परंतु फोर व्हीलरची किती एज काय, एज एज म्हणजे वय किती आहे त्या गाडीचं, किती वर्षापूर्वी जुनी आहे, हेही पाहणं खूप गरजेचं आहे. असं नाही व्हायला पाहिजे की लाडक्या बहिणी योजनेच्या नावावर एकेकाळी गाडी होती अठराशे इतक्या वर्षाला आणि मग टाका त्यांचा अर्ज रद्द करून, असं व्हायला नाही पाहिजे. मी उदाहरणासाठी सांगतो, अठराशेला तर वगैरे नाही, परंतु सांगतोय तुम्हाला की शक्यतो जुनी गाडी जिचं एक लाख पण व्हॅल्युएशन नाही, पण ज्यांच्या घरी टू व्हीलरच आहे परंतु तिचं लाखोमध्ये तिची किंमत आहे, तर मग किती अडचण येणार आहे. आणि जर का तुम्ही मला असं विचारलं की कधी कधी तर सर असं पण असतं की उदाहरणासाठी की फोर व्हीलरच आहे परंतु जुनी आहे आणि तिचं व्हॅल्युएशन पण एक लाखापेक्षा कमी आहे, मग अशा वेळेस तर टू व्हीलर तर महागात पडली, म्हणजे टू व्हीलर तिला वरचढ ठरली, बरोबर की नाही, टू व्हीलर तिला वरचढ ठरली. तर अशा वेळेस गाडीचं व्हॅल्युएशन काय आहे, गाडीचं एज काय आहे, म्हणजे गाडी किती वर्षे जुनी आहे का खटारा झालेली आहे, अशा वेळेस लाडक्या बहिणीचा अर्ज रद्द नाही व्हायला पाहिजे. तिथे एक रॅशनॅलिटी लागायला पाहिजे त्या नियमामध्ये, तरच मी असं म्हणेल की त्या लाडक्या बहिणीला योग्य न्याय मिळाला. पुढे जाऊयात आपण, आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी मी सर्व तुमच्या बाजूने मांडणार आहे. बघा, पहिला तर मुद्दा तुमच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की मला सर हप्ते मिळाले होते, आता ही माहिती कोणी दिली असेल? तर साधं सिंपल आहे, सरकार सध्या परिवहन विभाग म्हणजे जे आर टी ओ वगैरे जे असतात त्यांच्याकडनं माहिती घेत आहे. आता तुम्ही म्हणाल की सर पण माझ्या सदस्याच्या नावावर आहे कुटुंबाच्या, ही कुठून कळाली माहिती? तुमचं जे रेशन कार्ड आहे त्याच्यावर सर्व सदस्याचे नाव असतात, त्यांच्यापैकी एकाच्या जरी नावावर असेल गाडी मग ती खटारा का असेल ना, बरोबर, तरीही त्या लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द होत आहेत. पण समजा तुम्ही विचारा तुमच्या नावावर काही गाडी गिडी नाही आहे, पण तुम्ही अपेक्षेने बघलात की माझा फॉर्म मंजूर होईल, माझा फॉ सॉरी मला हप्ता येईल, मला हप्ता येईल, पण डिसेंबरपासून हप्ता गायब झाला येणं, तर अशा वेळेस फोर व्हीलर जर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर असेल तर परत सांगतोय फॉर्म रद्द होणे सुरू झालेलं आहे. कुणाच्या बाबतीत सांगतोय? ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे. परंतु ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही त्यांना काहीही अडचण येणार नाही किंवा काळजी करायची गरज नाही. क्लिअर? कारण तुम्ही पात्रतेमध्ये त्याच्या बसता, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फोर व्हीलरच नाही तुमच्याकडे, तर काय घाबरायची गरज आहे. त्यानंतर बघा, नवी असेल तर ठीक आहे, जी खूपच म्हणजे फॅमिलीसाठी वापरलेली खूप चांगली आहे गाडी एखादी, त्यावेळेस ठीक आहे लाडक्या बहिणीचा फॉर्म उडायला पाहिजे. परंतु खटारा गाडी असेल तर यावर विचार करायला पाहिजे. किंवा मी सांगितलं तुम्हाला, एक ॲव्हरेज जरी गाडी असेल आणि ती गाडी फक्त लक्षात ठेवा त्या गाडीचं व्हॅल्युएशन एकदम डाऊन आहे आणि खूप जुनी आहे, जास्त खटारा पण नाही, एखाद्या वेळेस निघते महिन्यातनं बाहेर, तर अशा गाड्यांना पण थोडंसं जर विचार केला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की टेम्पो होतं सर आमच्या घरी चालेल का? फोर व्हीलर कोणती असू द्या, फोर व्हीलर असली अर्ज रद्द होणार नियम सातच्या नुसार. आता पहिला मुद्दा, तुमच्या मनामध्ये हा डाऊट असेल की असे फॉर्म रद्द व्हायला सुरुवात झाली का, तर मी पहिल्यांदा सांगतो आपल्या चॅनलवरून अशा प्रकारचे फॉर्म रद्द व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्ही परत प्रश्न विचाराल की कधीपासून सुरुवात झालेली आहे, तर उत्तर पण सांगतो बघा, कधीपासून फॉर्म रद्द व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणते फॉर्म? ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत फोर व्हीलर आहे त्यांचे फॉर्म डिसेंबरपासून रद्द व्हायला सुरुवात झालेली आहे. मग आता तुम्ही जानेवारीचे पैसे वाट पाहत असताना जानेवारीला नाही आले सर, डिसेंबरला नाही आले, तुमच्यापैकी किती लोकांच्या नावावर किंवा सदस्याच्या नावावर कुटुंबातील फोर व्हीलर आहे जर असेल आणि तुम्हाला डिसेंबरपासून येणं पैसे बंद झाले असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, नक्की सांगा. क्लिअर? पुढे जाऊयात आपण. बघा खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता मी असं म्हणेल की बघा, जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की पुढे काय करायला पाहिजे, म्हणजे येणाऱ्या टायमामध्ये जर समजा फोर व्हीलर असेल तर काय करायला पाहिजे की समजा बघा आता काही केसेस आहेत, म्हणजे काही सिच्युएशन्स आहेत, तर त्या सिच्युएशनमध्ये बघा काय करायला पाहिजे ते सांगतो. उदाहरणासाठी बघा, खूप वर्षापूर्वी आम्ही गाडी विकली विकली होती, बरोबर, आता आमच्याकडे गाडी नाही आणि कदाचित अशा वेळेस परिवहन विभागाकडनं जर जुना डेटा देण्यात आला आणि त्याच्यानुसार जर तुमचा फॉर्म रद्द झाला तर तुम्हाला काळजी करायची गरज पडणार नाही. का? कारण की तुम्हाला तशा प्रकारे बघा असे बरेचसे आता लोकांचे होणार आहेत बरं का असं पण जर समजा दुर्दैवाने जर त्या एखाद्याचा फॉर्म रद्द झाला तर तुम्हाला रिसबमिट करायचा पण ऑप्शन येईल बघा, आणि तो फॉर्म रिसबमिट कसा करायचा तोही आपल्या चॅनलवर तुम्हाला त्याच्या संदर्भात माहिती दिल्या जाईल. पण कधी तुमची गाडी तुम्ही खूप वर्षापूर्वी विकलेली आहे, म्हणजे तुमच्या नावावर आता आहे का कुणाच्या सदस्याच्या नावावर नाही, तुमच्या नावावर आहे का नाही, काळजी करायची गरज नाही अशा सिच्युएशनमध्ये. पुढे बघा, समजा आमच्याकडे भंगारमध्ये एक गाडी पडलेली आहे, म्हणजे आमच्या घराच्या पुढे किंवा आमच्या घरी एक गाडी पडलेली आहे आणि ज्या गाडीला आम्ही कधी वापरत नाही, मागच्या दहा पंधरा वर्षापासून तशीच पडून आहे, एकदम भंगार आहे, तिला भंगारमध्ये नेलं तर तीस हजार रुपये पण येत नाही, त्या गाडीचं काय? तर बघा त्या गाडीला जे आहे बघा त्या गाडीमुळे आता बघा ना, ज्या गाडीचे तीस हजार रुपये व्हॅल्युएशन आहे तर त्या गाडीमुळे येणाऱ्या एप्रिलच्या नंतर जे आपल्याला मंथली म्हणजे मासिक एकवीसशे रुपये येणार आहेत, तर त्या एक त्या तीन हजार रुपयामुळे एकवीसशे एकवीसशे रुपये कोणची एखादी ladki bahin सोडेल का बघा बरं, विचार करा, सोडेल का? नाही सोडणार. तर अशा वेळेस अशा वेळेस या भंगार गाड्यांच्या बाबतीत पण काहीतरी माझ्या मते निर्णय येईल, काहीतरी शासनाकडनं अपडेट येईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे याच्यावर तर विचारच व्हायला पाहिजे बघा, कशावर शासनाने यावर नक्की विचार करायला पाहिजे. जसं की बघा, आमच्याकडे गाडी आहे परंतु तिचं व्हॅल्युएशन म्हणजे तिची किंमत फक्त एक लाख आहे. किती? एक लाख रुपये आहे आणि एक लाखाच्या वर तिला एक रुपयाही कोणी देणार नाही. अशा प्रकारची आमच्याकडे फोर व्हीलर आहे, नावाला फोर व्हीलर आहे पण त्याचे व्हॅल्युएशन डाऊन आहे. अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीचे पैसे जे आहे फोर व्हीलरच्या नावाखाली काटणं किंवा रद्द करणं हे तुर्तास तरी यावर विचार व्हायला पाहिजे. त्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट, जर एखाद्या ला लाडक्या बहिणीकडे गाडी आहे परंतु ते रोजीरोटीचं साधन आहे आणि खास करून त्यावेळेस ज्यावेळेस ती बिचारी ladki bahin स्वतः ती गाडी चालवते आणि उदरनिर्वाहासाठी जी आहे ती गाडी वापरते किंवा त्या लाडक्या बहिणीच्या नावावरच आहे आणि ती ladki bahin त्या गाडीला शाळेमधले मुलं नेण्यासाठी वापर करते, म्हणजे वेगवेगळ्या जे काही तिथल्या जे काही सोसायटीमध्ये असू द्या किंवा त्या एरियामधले मुलं शाळेमध्ये नेण्याचं काम करते त्या गाडीच्याद्वारे, किंवा ती ladki bahin त्या गाडीचा वापर करून तिचं रोजीरोटीचं साधन जे आहे तर ते भागवते किंवा त्या उदरनिर्वाहाचं जे काही आहे त्याचं एक माध्यम किंवा साधन म्हणून त्या गाडीचा वापर करते. अशा वेळेस पण नियमामध्ये थोडी फ्लेक्झिबिलिटी पाहिजे. आता राहिला मुद्दा बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत, तुम्हाला सर्वांना विनंती आहे की गाडी कुठल्याही म्हणजे तुम्ही असं गडबडीत काही डिसिजन घेऊन गाडी विकू नका, कारण की बऱ्याचशा लोकांनी एक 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 रुपया जमा करून गाडी घेतलेली असते, कोणी कर्ज काढून घेतलेली असते, कोणी कोविड नाईन्टीन त्यावेळेस गाडी घेतलेली ती पण कर्जामध्ये, आज त्या गाडीवर आमचं घर चालतं आहे सर, तर अशा वेळेस गाडी विकण्याचा डिसिजन घेऊ नका आणि जे बी काही डिसिजन घ्यायचं आहे तुम्ही स्वतः घ्या, पण घाई गडबडीत काही डिसिजन घेऊ नका, कारण एक एक रुपयाची किंमत तुम्हाला माहीत आहे. आता राहिला मुद्दा, यावर तर नक्कीच विचार विचार व्हायला पाहिजे. नंबर एक, गाडीचं वय किती आहे यावर विचार व्हायला पाहिजे. नंबर दोन, गाडीची किंमत किती आहे, म्हणजे किंमत पार त्याची पन्नास हजार रुपये पण येत नाही, अशा वेळेस विचार व्हायला पाहिजे. नंबर तीन, खूप वर्षापूर्वी जुनी गाडी होती तर त्यावेळेस त्या कारणानिमित्त एकेकाळी आमच्या फॅमिलीच्या सदस्याच्या नावावर गाडी होती आणि आत्ता आमचा फॉर्म रद्द झाला तर त्यावेळेस काय, तर त्यावेळेस आमचा जर त्या कारणामुळे फॉर्म रद्द झाला असेल तर आम्हाला रिसबमिट करण्याचा ऑप्शन मिळावा. या गोष्टी ज्या आहेत नक्कीच हंड्रेड पर्सेंट याच्यावर विचार होणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच शासनाकडून पण देखील यावर एक पॉझिटिव्ह अपडेट येईल अशी आपण तुर्तास अपेक्षा करूयात. या व्हिडिओच्या संदर्भात काहीही अडचण असेल तर परत तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, परंतु एक लक्षात ठेवा, फोर व्हीलर तुमच्या किंवा सदस्यातील कुटुंबातील सदस्याच्या कोणाच्या जर नावावर असेल तर डिसेंबरपासून काही माता भगिनींचे फॉर्म रद्द व्हायला सुरुवात झालेली आहे. जी माहिती आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.